We are going to निलकंठेश्वर मंदिर.
हो, मला माहित नाही, मला माहित नाही.
रस्ता आहे म्हणून तर आहे ना. तो कंटिन्यू पुढचा आम्ही दाखवतो तुम्हाला.
हो, बाहेर.
गाडी आम्ही चालली फिरायला. आम्ही अर्धा रस्ता पार केला आता. तो आम्ही कोणत्या तरी गावामध्ये आलोय, पण आम्ही कन्फ्यूज आहे इथं कुठं जायचंय.
हा ना. आता बाबांनी विचार.
कोणाला तरी विचारतो मंदिर कुठल्या साईडला आहे. थोडाच वेळ राहिला होता. आनंदी निसर्गाच्या वातावरणाचा आनंद घेतोय. आता इकडे शेती पण चालू आहे. लवकर आता मंदिरामध्ये पोहोचू. गाडी आली, आता आम्हाला थांबावं लागणार आहे. त्या काकांनी सांगितलं 2 किलोमीटर पुढे आहे.
ह्याच्यावर दाखवत होता 6 किलोमीटर.
6 किलोमीटर दाखवत होता, तर 2 किलोमीटर अंतरावर आम्ही आलो निळकंठेश्वर मंदिरात. तो आम्ही ॲक्च्युली खूप
फिरत फिरत आलो.
अजून बरंच काय दाखवायचं आम्हाला तुम्हाला.
काय दाखवत?
पुढचा रस्ता दाखवा.
दिसलं तर.
लवकरच आम्ही पोहोचतोय मंदिरामध्ये. 1 किलोमीटरचा प्रवास राहिला आहे. आणि लवकरच आम्ही आलो मंदिराच्या जवळ.
माझा हात थरथरतोय.
ते असं मला वाटतंय मंदिरामध्ये
इथून वर चालतच आहे.
असंच बोलू मी.
बोला.
आम्ही आता पोहोचलोय निळकंठेश्वर मंदिराच्या इथे खाली. आम्ही तुम्ही वर डोंगर बघू शकता, तो वर मंदिर आहे, हे खालचं मंदिर आहे.
चला चालत जायचं आता.
सो आता आम्ही वर जातो आणि वरून तुम्हाला दाखवतो की मंदिर कसं आहे वगैरे. चला
आणि काय तुझा फोटोग्राफर आहे, व्हिडिओग्राफर आहे का मी? छान आहे.
पुढे पोहोचली मंदिराच्या इथे आणि वर आहे मंदिर. तुला भूक लागली अजून चढायच्या आधीच खादडी. सो हा व्ह्यू आहे निळकंठेश्वर मंदिराचा. आम्ही पुढे जात होता.
हो
सो आम्ही चालतोय आता वर चाललोय मंदिराकडे. सो बघा कसा आहे रोड, इकडून पायऱ्या पण आहेत, पण आता पाऊस नाही, नाही तर त्या पायऱ्यांवर पूर्ण पाणी असतं इकडे.
लाज वाटते का?
तुला मी काय बोललो, नीट चल पुढे बघून, पडली तर मांड्यावर तर अवघड होईल आणि लगेच थकते. मी थकलो का बघा, मी थकत नाही, पण थोडस दम लागलाय.
अजून 5 मिनिट पण नाही झाले.
अगं असं वाटतोय आम्ही खूप मोठा गड चढतोय, असं चाललोय आम्ही उलट्या दिशेने. आम्ही फिरतोय, लवकरच पोहोचल. एवढं आम्ही चढलोय, आता थोडस राहिलंय. सो लवकरच आता मंदिरात जाईल.
थोडं नाही, खूप आहे.
अशी चार पायऱ्या नाही चढल्या तर थकली आणि मला म्हटली की मी लय स्ट्रॉंग आहे. चार पायऱ्या चढली नाही तर हिला दम लागला. सो हा व्ह्यू आहे मित्रांनो. हो राहतच डोंगराच्या पायथ्याशी, डोंगराच्या पायथ्याशी ना. बापरे, आत्ता 4:30 वाजलेत. हा व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता, खूप छान वातावरण आहे. सो आम्हाला लवकर दर्शन घ्यायचंय आणि लवकर निघायचं, कारण नंतर अंधारला पडेल, कारण खूप जंगल इकडे येत नाही.
जरा पळून
चल जरा पळ, थकू नको लगेच,
मला नाही.
हळूच पडशील, दवाखाना लांब आहे.
असं का भेटत बंद करा. सो फायनली आम्ही पोचलो आहे निळकंठेश्वरला. तर तुम्ही बघू शकता व्ह्यू खूप छान आहे. आणि
तर दाखवतो आम्ही पुढचा व्ह्यू.
फ्रंट कॅमेरा
तर आम्ही पोहोचलोय आता फायनली.
आहे ना,
हा व्ह्यू बघू शकता तुम्ही.
नाही मी बोलले
तो बघा आम्ही इथे आलोय, म्हणजे या पायऱ्या आहेत. आता हा पुतळा दिसू शकतो तुम्हाला. आणि इकडे एक पुतळा आहे यो, आणि खूप धुकं आहे आणि इथे खाली खड्डा आहे.
दत्त महाराज
दत्त महाराजांची मूर्ती आहे इथे,
गाणगापूरला खूप छान मूर्ती आहे यांची माहिती आहे.
महादेवाची मूर्ती आहे.
गाणगापूरला खूप मस्त मूर्ती आहे, माझ्या अजून लक्षात. गाणगापूरची मूर्ती आहे ना,
स्वामी आलाय, हर हर महादेव. स्वामी दर्शन घ्यायला आलाय. सो असं व्ह्यू आहे
इथे बघा कसं इथं महादेवाची पिंड दिसते, इथे पण पिंड आणि
आलंय काहीतरी, बघू शकता हे तुम्ही, किती छान आहे.
तिकडे पण आहे.
पहिला आम्ही मंदिरात जातो आणि दर्शन घेतो. आता बघू शकता तुम्ही इथे किती छान मूर्ती आहेत. श्री स्वामी समर्थ, गणेश, राम सीता, विठ्ठल रखुमाई, राधा कृष्ण.
आम्ही मंदिराच्या दिशेने. गजानन महाराज, श्री साईबाबा, श्री स्वामी भगवान विष्णू. सगळं धुके एकदम वर आलोय आम्ही आता.
त्याला जरा व्हॉइस पाहिजे साईडला.
सो फायनली आमचं दर्शन झालं. व्हिडिओ पण दाखवलाय तुम्हाला शंकरांचा पिंडीचा. सो इकडे अशा बऱ्याचशा मूर्त्या आहेत, स्टॅच्यू आहेत, ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेलच.
खूप तसंच.
सो वातावरण खूप असं एकदम धुकेदार आहे, जिकडे बघावं तिकडे धुकेच आहे, म्हणजे दिसत काहीच नाही.
खूप ग्रीनरी, पाऊस पण येतोय, छान वाटतंय. पण वारं आहे, वारं खूप सुटलंय. तो आता अनेक मूर्ती आहेत तिथे निळकंठेश्वरला. तो खूप छान क्लायमेट आहे, तुम्ही पण नक्की एकदा भेट द्या.
सो
आणि इकडं नागाचं दाखवूया आपण, नाग पकडलाय.
नाग नाही येते.
नाग, महादेव थांबलेत आणि नाग. सो खूप छान दर्शन झालं आमचं नीलकंठेश्वरला. खूप भिजलो होतो. सो मग यात आता आम्ही चहा प्यायला बसलो.
आणि जरा भूक लागली म्हणून.
टी शर्ट बदली केला आणि भूक लागल्यामुळे आता मी मस्त शेजवान राईस खातोय. गरम गरम सूप मागवलंय. थंडी वाजते, पूर्ण भिजलोय. नशीब मी हा टी शर्ट आणला होता आणि आता बदलतोय हा टी शर्ट, म्हणजे बदललाय मी. किती चाय त्यात असेल ना खाऊ वाटणार नाही.
ती जरा पाठीमागे सरकून बसली हवे. तू काळा दिसतो, मी गोरी दिसते.
तू गोरीच आहे, मी काळाच आहे, कळलं का?
काय पण.
यार, तू पण नीट नाही.
मग तुला बोललेलं डोसा घे म्हणून. काय नाही, खाऊन आम्ही जातो घरी आता. आमचं आमचं.